खूप मस्त आणि छान कलेक्शन येऊन गेलं आहे अजमेरा फॅशन मध्ये. बघा अगदी सुंदर पॅकेजिंग तुम्ही बघू शकता. जर लग्नासाठी बस्ता करायचा असेल, आपल्याला लग्नासाठी कलेक्शन हवे असेल तर हे ठिकाण आपल्यासाठी बेस्ट असणार आहे. या पद्धतीने तुम्हाला फॅन्सी वर्क साड्या इथे मिळणार आहे. पण अजून जर तुम्हाला छान कलेक्शन बघायचं असेल तर व्हिडिओकडे आपण वळूया की व्हिडिओमध्ये कसे कलेक्शन आज असणार आहेत. तर आता लग्नाचा सीझन स्टार्ट झालेला आहे, तर लग्नात आपल्याला एकदम चडक भडक काहीतरी भरचक्कर डिझाईन पॅटर्नची साडी हवी असेल तर खरंच व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. जसं मी तुम्हाला हायलाइट मध्ये पॅकेजिंग सोबत जी साडी दाखवली रेड कलरची, तसंच तुम्हाला इथे सुंदर आणि छान सिमर मटेरियल मध्ये ही साडी तुम्हाला मिळणार आहे. पॅकेजिंग एकदम ए वन आणि सुंदरसं तुम्हाला कॅटलॉग सोबत ह्या सगळ्या साड्या इथे मिळणार आहे. एवढंच आहे की तुम्हाला बल्क वाईज घ्यायचे, सिंगल पीस इथे कुठलाच नाही मिळत. बघू शकता या पद्धतीने तुम्हाला पूर्ण कलर्स घ्यावे लागतात. जसे याच्यात पाच पीस दिलेले आहेत तर तुम्हाला पाच पीस कंपल्सरी घ्यावेच लागतात, कारण आपल्याला व्यवसाय करायचा आहे तर व्यवसायामध्ये कलर, डिझाईन, पॅटर्न, रेंज ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला मेंटेन करून ठेवाव्या लागतात. पुढचं मी तुम्हाला कलेक्शन दाखवते. हे बघू शकता सुंदर आणि छान पार्टीवर तुम्हाला हे कलेक्शन इथे मिळणार आहे. म्हणजे की काय वेगळं आणि काहीतरी युनिक जर कलेक्शन ठेवायचं असेल तर तुम्हाला व्हिजिट करावं लागेल अजमेरा फॅशन मध्ये. अजमेरा फॅशन काही जास्त लांब नाहीये, स्टेशन पासून फक्त एक किलोमीटर आहे. सरळ तुम्हाला यायचे Surana one zero one ground फ्लोअरला अजमेरा फॅशन मिळणार आहे. अजून तुम्हाला एक कलेक्शन दाखवते, ग्रीन कलर कॉम्बिनेशन मध्ये पॅकेजिंग तुम्ही बघू शकता, छान आहे बघा. बऱ्याच महिला नोटीस करत असतात तर साडी किती सुंदर आहे, त्याच्यापेक्षा त्यांना तुम्ही पॅकेजिंग कशी देत आहात हे सुद्धा महत्वाचं असणार आहे. जसं तुम्हाला पोस्टर मध्ये सेम साडी दिसत आहे ना, सेम टू सेम तुम्हाला तशीच साडी मिळणार आहे. असं नाही की पोस्टर मध्ये साडी वेगळी आहे आणि तुमच्या हातात वेगळी साडी मिळेल, असं काही शंका नसणार आहे. एकदम बिंदास होऊन तुम्ही आमच्यासोबत जुडून आपला व्यवसाय स्टार्ट करू शकता. एवढंच आहे की तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करायचे आहे पंचवीस ते तीस हजारात. पंचवीस ते तीस हजार म्हणजे की तुम्ही म्हणाल की मॅडम फक्त वर्क साड्याच ठेवू शकता का? अजिबात नाही. जर तुम्हाला प्रिंटेड साड्या ठेवायच्या असेल तरी तुम्ही प्रिंटेड साड्या ठेवू शकता. त्याच्यानंतर काठापदराचं कलेक्शन आहे ते सुद्धा तुम्ही ठेवू शकता. जर येलो कलर कॉम्बिनेशन मध्ये हवं असेल तर तुम्ही बघू शकता येलो कलर मध्ये पण वेगवेगळे डिझाईन, वेगवेगळे पॅटर्न, फक्त स्पेशल जर क्वांटिटी मध्ये डिमांड असेल एकच कलरची तर तुम्ही एकच कलर सुद्धा इथून डिमांड करू शकता. होलसेल प्राइस मध्ये तुम्हाला हे सगळे कलेक्शन इथे मिळत असतात. वन बाय वन मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. जी पण तुम्हाला साडी आवडत असेल त्याचा तुम्ही स्क्रीनशॉट घ्या, स्क्रीनवर नंबर चालतो त्याच्यावर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. या साईडला तुम्ही बघू शकता येलो कलर कॉम्बिनेशनचा आता जस्ट इथे जे प्रॉडक्ट आलेलं आहे या साईडला तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. असे सुंदर आणि छान तुम्हाला पॅकेजिंग आणि वर्क साड्यांमध्ये तुम्हाला इथे कॉम्बिनेशनच्या इथे साड्या मिळणार आहे. वर्क असो किंवा प्रिंटेड साड्यांचं कलेक्शन हवं, लो प्राइस पासून तर हाय प्राइस पर्यंत तुम्हाला सगळे कलेक्शन एका छताखाली मिळणार आहे. फक्त आपल्याला बल्क वाईज घ्यायचंय, होलसेल मध्ये डील करायचंय. जर तुम्हाला यायचं असेल तर मगाची मगाशी मी तुम्हाला ऍड्रेस सांगितलाच आहे, त्याच पद्धतीने तुम्हाला यायचंय. आणि सर्वात मेन म्हणजे तुम्हाला पिक अँड ड्रॉपची सुद्धा इथे सुविधा मिळणार आहे. मला नक्की कमेंट करा की पुढचा व्हिडिओ तुम्हाला कुठला बघायचा आहे, म्हणजे बरेच लोक कमेंट करतील, त्याच पद्धतीने मी व्हिडिओ आणण्याचा प्रयत्न करत असते. इथे आहे अगदी सुंदर वेल्वेट कॉम्बिनेशन मध्ये खूप सुंदरसं हे तुम्हाला साडीचा डिझायनर पीस इथे मिळणार आहे. बघू शकता प्रॉपर स्टोन वर्क आहे आणि दोन कलर कॉम्बिनेशन मध्ये तुम्हाला ही साडी इथे मिळणार आहे. म्हणजे की तुमच्या एरियात काय चालणार आहे किंवा काय नाही चालणार तुम्हाला आमचं सेल्स पर्सन सजेस्ट करत असतं. म्हणजे की तुमच्या एरियात काय चालेल किंवा काय नाही चालणार तुम्हाला माहिती नाहीये की तुम्ही व्यवसाय कसा स्टार्ट करू शकता, तर सर्व माहिती तुम्हाला आमचं एक सेल्स पर्सन देत असतं. तर नक्कीच व्हिडिओ आवडला असेल मंडळी तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.